समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मैत्रिणींनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनल तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणी, आपण आज अमावस्या या तिथीवर बोलणार आहोत. तर मैत्रिणी, पाडवा आपला कधी आहे तर एकोण तीस तारखेला पाडवा आहे आणि एकोणतीस तारखेला अमावस्या आहे. तर अमावस्या तिथीपासून काय होतं तर नवीन वर्ष सुरू होतं. मैत्रिणी, मराठी वर्ष हे नवीन वर्ष आपलं पाडव्यापासून सुरू होत असतं आणि आपलं इंग्रजी वर्षानुसार, इंग्रजी महिन्यांनुसार आपलं एकतीस डिसेंबरला नवीन वर्ष सुरू होतं. पण हिंदू धर्माच्या पंचांगानुसार मैत्रिणी मराठी वर्षाला जास्त मान्यता, विशेष मान्यता आहे. त्यामुळे मराठी वर्ष हे आपलं गुढीपाडव्यापासूनच सुरू होतं. त्यामुळे मित्र, नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. सगळ्यांचं सुखसमृद्धीचं, भरभराटीचं आणि आनंदाचं जावं हे नवीन वर्ष. तर मैत्रिणी, आपल्याला अमावस्येच्या दिवशी का कशी अमावस्या साजरी करायची आहे आणि त्या दिवशी आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहेत, त्याचबरोबर कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत आणि अमावस्या तिथीचा प्रारंभ काय आहे तर तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्र, अमावस्या तिथीचा प्रारंभ शुक्रवारी अमावस्या संध्याकाळी रात्री सात वाजून छप्पन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. तर अमावस्या तिथी समाप्ती ही शनिवारी संध्याकाळी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला ज्या जी अमावस्या सूर्याने पाहिलेली असते तर त्याच अमावस्याला जास्त विशेष महत्त्व असतं, त्यामुळे तीच अमावस्या गृहीत धरली जाते. त्यामुळे अमावस्या कोणती आहे तर शनी अमावस्या आलेली आहे यावर्षी नवीन वर्षातली, ही शेवटचीच अमावस्या आहे आणि याचं खूप विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला नक्कीच या दिवशीची अमावस्या आपल्याला सगळ्या सेवा, सगळ्या सुखसमृद्धीसाठी आपल्याला ह्या ज्या अमावस्याच्या दिवशी सेवा करायच्या आहेत त्या नक्कीच तुम्ही आवर्जून करा. तर मैत्रिणी, शनी अमावस्या ही आणि सोमवती अमावस्या ह्या दोन्ही तिथींना खूप विशेष असं महत्त्व आहे. कारण जी शनिवारी अमावस्या येते तिला शनी अमावस्या म्हटलं जातं आणि जी अमावस्या सोमवारी येते तर तिला सोमवती अमावस्या म्हटलं जातं. तर मैत्रिणी, ही अमावस्या शनिवारी आलेली आहे, त्यामुळे ही कोणती अमावस्या आहे तर शनी अमावस्या. त्यामुळे नक्कीच आपल्याला शनी भगवानांची जी सेवा आहे, ज्या उपाय, ज्या पूजा आहेत ते करायची आहे, शनी भगवानांची उपासना करायची आहे. त्याचबरोबर शनी भगवानांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की आमच्या घर आयुष्यामध्ये हे नवीन वर्ष जे आहे मराठी वर्ष ते सगळ्यांसाठी आमच्यासाठी सुखसमृद्धीचं, भरभराटीचं आणि आनंदाचं जावं म्हणून आपल्याला शनी भगवानांची उपासना करायची आहे आणि शनी भगवानांची आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर त्याचबरोबर मैत्रिणींनो, आपल्याला शनिवारी काय काय करायचं आहे तर प्रथम तर आपल्याला घरातली स्वच्छता करायची आहे. कारण शनिवारी निगेटिव्ह एनर्जी म्हणजेच नकारात्मक शक्ती आपल्या घराकडे आकर्षिली जाते, आपल्याकडे आकर्षिली जाते. त्यामुळे नक्कीच तुम्ही शनिवारी मैत्रिणींनो घरामध्येही नकारात्मक शक्तींचा प्रभाव असतो. आपण घरामध्ये तुटलेल्या फुटलेल्या वस्तू ठेवतो, त्याचबरोबर घरामध्ये जाळ्या असतात, घरामध्ये न ज्या गोष्टी लागत नाहीत वस्तू त्या असतात, तुटलेले बंद पडलेले घड्याळे असतात, तुटलेली कुलपं असतात, अशा काही बऱ्याच गोष्टी असतात तुटलेल्या. तर त्यामुळे काय होतं तर घरामध्ये नकारात्मक शक्तीचा प्रभाव आकर्षिला जातो. त्यामुळे मैत्रिणी आवर्जून तुम्ही शनिवारी म्हणजे अमावस्येच्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी घरातून बाहेर काढायच्या आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी पाडवाही आहे, त्यामुळे पाडव्याच्या निमित्ताने आणि अमावस्येच्या निमित्ताने या सगळ्या गोष्टी आपल्याला काय करायचं आहे तर आवर्जून घराच्या बाहेर फेकून द्यायच्या आहेत.
त्याचबरोबर घराची स्वच्छता करायची आहे आणि आवर्जून आपण फरशी पुसताना ज्या पाण्यामध्ये आपल्याला घरातच उपलब्ध आहेत त्याच वस्तू टाकायच्या आहेत. त्यामध्ये खडे मीठ असेल, हळद टाकायची आहे, खडे मीठ टाकायचं आहे, लिंबू पिळायचं आहे, तुमच्याकडे गुलाबजल असेल तर ते टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे. तर मैत्रिणी अशा पद्धतीने ह्या चार पाच वस्तू आहेत, दोन चार, तर त्या आपण घरामध्ये आपल्याला सहजच उपलब्ध होतात आणि ह्या वस्तू आपल्याला त्या पाण्यात टाकायच्या आहेत आणि त्याच पाण्याने फरशी पुसायची आहे. तर काय होणार आहे, त्या पाण्याने फरशी पुसल्यामुळे घरामधली नकारात्मक शक्ती आपल्या बाहेर जाणार आहे. तर त्यामुळे आपल्याला घराची पूजा घराची फरशी त्या पाण्याने पुसून घ्यायची आहे. त्याचबरोबर उंबरठ्याही पुसून पुसून घ्यायचा आहे, गॅलरी गॅलरीही स्वच्छ करून घ्यायची आहे आणि आपल्याला काय करायचं आहे तर रांगोळी काढायची आहे सुंदर अशी. त्याचबरोबर काय करायचं आहे, उंबरठ्याचा आपण हळदीने लेपन करायचं आहे, दोन्ही बाजूने स्वास्तिक काढायचं आहे कुंकवाचं आणि काय करायचं आहे आपल्याला घरामध्ये उंबरठ्यामध्ये आपल्याला उंबरठ्याची पूजा करायची आहे. तुम्ही दिवा लावून, अगरबत्ती लावून, धूपदीप लावून आपण त्या उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत. अशा पद्धतीने ही उंबरठ्याची पूजा झाली. त्यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला देवघरही स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर देवघर स्वच्छ करून देवपूजा करून घ्यायची आहे. आपल्याला कुलदेवीची सेवा शनिवारी करणं गरजेचं असतं, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, कलशाचं पाणी बदलायचं आहे, कलश स्वच्छ करायचा आहे. त्याचबरोबर त्यामध्ये एक रुपया आणि नाणे टाक म्हणजे सुपारी टाकायची आहे आणि आपल्याला हळदी कुंकूही त्या कलशामध्ये टाकायचं आहे थोडंसं आणि पानाच्या आंब्याचे पानं लावून आपल्याला नारळ स्थापन करायचा आहे कलशावर आणि हा कलश आपल्याला देवघरामध्ये स्थापन करायचा आहे. ज्या माझ्या नवीन मैत्रिणी आहेत की ज्यांच्या देवघरामध्ये कलश स्थापन केलेला नाही, तर मैत्रिणी त्या मैत्रिणींसाठी ही शनी अमावस्या जी आहे तर या दिवशीपासून जर तुम्ही कलश स्थापन केला तर खूपच अतिउत्तम आहे मैत्रिणी, कारण चैत्र महिन्यातली ही अमावस्या आहे, त्याचबरोबर पाडव्याची ही अमावस्या आहे, त्याचबरोबर मैत्रिणी चैत्र नवरात्रीचा सुरू सुरू झालेले होणार आहे. तर त्यामुळे मैत्रिणी नक्कीच तुम्ही आपल्याला ह्या चैत्र नवरात्रीमध्येही आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे. त्यामुळे तुम्हाला खूपच छान संधी आलेली आहे मैत्रिणी कलशाचे स्थापन करायला देवघरामध्ये. तर नक्कीच मैत्रिणी तुम्ही या दिवशी कलशाची स्थापन करा स्थापना करा आणि ज्या मैत्रिणीकडे कलश पहिल्यापासूनच आहे तर त्यांनी कलश स्वच्छ करून कलशाची स्थापना करून कलशाची पूजा करायची आहे. त्यानंतर घरातले आपल्याला सगळी आपल्याला दही दूध पंचामृताने सगळ्या देवांना धुवायचं आहे. त्याचबरोबर सगळ्या देवांचा अभिषेक करून आपल्याला देव मूर्ती आपल्या देवघरामध्ये स्थापन करून पूजा करून घ्यायची आहे. फुलं अर्पण करायचे आहे, प्रसाद म्हणून खडीसाखर किंवा गूळ जरी तुम्ही ठेवला तरीही चालेल आणि आपल्याला आरती ओवाळून घ्यायची आहे. त्याचबरोबर ही झाली मित्रांनो पूजा. त्याचबरोबर सुंदर अशी रांगोळी काढायची आहे देवघरासमोर आणि आपल्याला आपल्या स्वामी महाराजांचा जप करायचा आहे. अकरा माळी करा, एकवीस माळी करा किंवा एक माळ करा, तुम्हाला शक्य होईल तेवढा करा. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला अमावस्येच्या दिवशी ही पूजा अर्चना करून घ्यायची आहे. ही झाली आपली पूजा. त्यानंतर आपल्याला काही उपाय आहेत ते अमावस्येच्या दिवशीच करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो आपली नवीन वर्षातली सुरुवात होणार आहे या अमावस्यापासून, त्यामुळे नक्कीच मित्रांनो आपलं सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं हे आयुष्य जावं, हे नवीन वर्ष जावं, त्यामुळे नक्कीच तुम्ही अमावस्येच्या दिवशी काही उपाय आहेत मी सांगणार आहे ते तुम्ही नक्कीच त्या दिवशी आवर्जून करा. तर मित्रांनो काय करायचं आहे तर आपल्याला त्या दिवशी आवर्जून आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचं आहे, कारण सूर्यदेव सूर्यदेवतेचेच पुत्र आहेत शनिदेव. त्यामुळे आपल्याला शनी शनिदेव शनी अमावस्या आल्यामुळे त्या दिवशी आपल्याला नक्कीच सूर्याला जल अर्पण करायचं आहे आणि सूर्यभगवानांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर त्याचबरोबर मित्र सूर्याला जल अर्पण करून झाल्याच्या नंतर आपली पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे तर त्या दिवशी आपल्याला कुलदेवीची सेवा म्हणून शक्य झाल्यास तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं पठण करा जेवढं होईल तेवढं. त्याचबरोबर आपल्या स्वामींचा एकतीस एकतीस मार्चला काय आहे प्रकट दिन, त्यामुळे आपलं स्वामी चरित्र सारामृताचं जे आपल्याला पारायण चाललेलं आहे तर त्याचंही आपल्याला त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचंही पठण करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो ह्या सेवा करायच्या आहेत. त्यानंतर शनी अमावस्या आहे, त्यामुळे या दिवशीची अमावस्या खूप विशेष असं तिचं महत्त्व आहे, कारण ही शनिवारी आलेली आहे. तर आपल्याला एक विशेष असा उपाय करायचा आहे या दिवशी मैत्रिणी. त्यामुळे शंभर टक्केच आपल्या आयुष्यामध्ये काही अडीअडचणी आहेत, त्याचबरोबर नकारात्मक शक्तींचा प्रभाव आहे, घरामध्ये अनेक चुकीच्या गोष्टी घडत आहेत, त्या त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद होत आहेत, त्याचबरोबर घरामध्ये पितृदोषांचाही संचार आहे. अशा बऱ्याच गोष्टी घरामध्ये असतात मैत्रिणी की त्यामुळे आपल्याला अडीअडचणींना तोंड द्यावं लागतं. या सगळ्या उपायांसाठी, या सगळ्याच अडचणींसाठी एकच उपाय म्हणजे एक उपाय आहे, तो खूपच रामबाण आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही या दिवशी मैत्रिणी हा उपाय करायचा आहे. तर तो कोणता आहे तर मैत्रिणी काय करायचं आहे आपल्याला आपल्या देवघरासमोर एका पंतीमध्ये तेल घ्यायचं आहे, मोहरीचं घ्या, तिळाचं घ्या किंवा नसेल दोन्हीही तर आपलं साधं घेतलं घरातलं जेवणात म्हणजे घरात जे आपण दिव्यासाठी वापरतो ते तरीही चालेल. तर ते तेल घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला तेल ते घेऊन आपल्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि हातामध्ये पिवळी मोहरी घेऊन मूठ बांधून आपल्याला त्या तेलामध्ये आपला चेहरा पाहायचा प्रयत्न करायचा आहे. जी पंतीमध्ये आपण तेल घेतले त्या तर त्यामध्ये आपला चेहरा पाहून आपल्याला काय करायचं आहे तर वल्गा सुक्ताचं पठण करायचं आहे आणि हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि वल्गा सुक्ताचं पठण केल्याच्यानंतर हेच तेल आपल्याला काय करायचं आहे घेऊन शनी भगवानांच्या मंदिरात जाऊन तिथं जे जो दिवा प्रज्वलित केलेला आहे तर त्या दिव्यामध्ये आपल्याला हे तेल टाकायचं आहे आणि शनी भगवानांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे शनिदेव भगवान की आमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, नकारात्मक शक्तींचा प्रभाव असेल तर या सगळ्यांपासून आमची सुटका कर. आणि अशा पद्धतीने आपल्याला शनी भगवानांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. मैत्रिणी ही जर सेवा आपण प्रत्येक शनिवारी एक्केचाळीस दिवस सलग सलग केली तर खूपच अतिशय चांगले प्रभाव आपल्याला पाहायला मिळतात. तर मैत्रिणी अशा पद्धतीने ही सेवा आपल्याला करायची आहे, हा उपाय करायचा आहे. त्याच पद्धतीने मैत्रिणी आपल्याला संध्याकाळी प्रदोषकाळी आपल्याला मंदिरात जाऊन शक्य झाल्यास तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करा, जर प्रदोषकाळी वेळ भेटला त्यावेळी करा. अशा पद्धतीने मैत्रिणी शनिवारी ही पूजा करायची आहे आणि ही सेवा करायची आहे. तर मैत्रिणी या अमावस्याला खंडग्रास सूर्यग्रहणही आलेलं आहे, पण आपल्याला घाबरायची काहीच गरज नाही, कारण हे ग्रहण जे आहे ते आपल्या भारतामध्ये आपल्याला दिसणार नाही. त्यामुळे कोणतेही नीती नियम आपल्याला जे ग्रहणातले असतात ते आपल्याला पाळायची गरज नाही. कारण काही प्रेग्नंट माता असतात की की भगिनी आता असतात की त्यांना ग्रहण म्हटलं का भीती वाटते की बाबा ग्रहणामध्ये काही अडीअडचणी आपल्या बाळासाठी येऊ नयेत म्हणून त्या खूप नीतिनियम पाळत असतात. पण मैत्रिणी, हे ग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे तुम्हाला काहीच घाबरायची गरज नाही आणि कोणतीही नीतिनियम पाळायची गरज नाही. त्याचबरोबर मित्रांनो, अमावस्या या तिथीनुसार तिथीला आपण जे जे उपाय सांगितले ते नक्कीच तुम्ही करायचे आहेत मित्रांनो आपल्या सुखसमृद्धीसाठी. दुसऱ्या दिवशीच आपल्या अमावस्येच्या नंतर गुढीपाडवा आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला पाडव्याच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा मैत्रिणींनो. अशा पद्धतीने ह्या अमावस्या आपल्याला साजरी करायची आहे. मैत्रिणी, या व्हिडिओमध्ये एवढंच. मैत्रिणी, जाता जाता एवढंच सांगेन की आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब तुम्ही नक्कीच करा, कारण जेवढे व्हिडिओ आहेत त्याचे सगळेच नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि नवीन नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. अशा पद्धतीने मैत्रिणींनो तुम्ही नक्कीच अमावस्या साजरी करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी गुढीपाडव्याचा दिवसही आपल्याला आनंदात घालवायचा आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.